अरे बाबा, दोनशे चला, दम घ्या, दम घ्या, दम घ्या. पंचवीस हॅलो हॅलो, काय काय? अरे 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 अरे, सर्व सणा पूर्ण झालेल्या आहे. चला मंदिराकडे, मंदिराकडे जाऊ द्या, मंदिराकडे जाऊ द्या. चला चला, पहिली पालखी जाऊ द्या, पहिली पालखी चला, पाठीमागे दुसरी पालखी. बोला श्री ज्योतिर्लिंग भगवान की, बोला श्री ज्योतिर्लिंग भगवान की. Hello hello hello. चला महाराज साहेब, बाबा पाठीमागे आज पाठीमागचा विचार कर. चला, लहान मुले उभ्या.
त्याच्या समोर भाविक उभे आहेत त्यांना खाली बसून द्या. त्याच्या समोर खाली
लहान मुलांना जागा द्या. लहान मुलं बाजूला आहे. कार्यकर्त्यांनी एकदम पूर्ण कमी राहिली. ए ए खुर्ची खुर्ची घाल, खुर्ची घाल.
बोला श्री ज्योतिर्लिंग भगवान की. हर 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 हर. ते नाही म्हणजे येतात पोलिसांच्या इथं जावा जरा तिथं. तिथं खाली बसून द्या सगळी जण. तिथं स्टेडियमवर बोला श्री ज्योतिर्लिंग भगवान की. हर बोले. अशरफ शेख नावाचा पाच वर्षाचा मुलगा हरवलाय. आपल्या आजूबाजूला बघा, अशरफ शेख नावाचा पाच वर्षाचा मुलगा हरवलाय. त्याची आई इकडे आलेली आहे. पाच वर्षाचा मुलगा आहे अशरफ शेख.
श्री ज्योतिर्लिंग भगवान की. हर हर.
मारलेल्या खेळाडूंना काठी शिल्लक राहिली का?
ए, अरे अरे अरे, त्यांना काढा. अ, गावाले साईडला येऊ.
जरा लक्ष द्या, लक्ष द्या. चला महाराज, चला महाराज. हा द्या ना हात जरा महाराज. महाराज
त्यांना विनंती आहे बघा, तिथं स्टेडियम रिकामं होत चाललंय, तिथं बसून घ्या. बाकीच्यांना सुद्धा संधी द्या. बोला हर हर
सगळ्या महाराष्ट्राने बघितलं पाहिजे.
हर हर. चला, संचालितांना विनंती आहे बरं का, मागा आकडा बघा. हर हर. चला सोडा.
सर्व भाविकांचे, भक्तांचे सहर्ष सहर्ष स्वागत करीत आहे.
हॅलो,
चला,
आवाज आहे ना तुमचा? मला मंदिरात आहे.
सोशल मीडियाच्या या ठिकाणी विभूती माने बडोदा गुजरातहून आले, त्यांचे या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत. ब्राह्मण ब्राह्मण मेथेकर पुण्याहून रिपोर्टर आले, तिथे या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत. सोमेश्वर रिपोर्टरचे विजय लढाले यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. लोकनाथ भरत मिश्रे यांचं या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत. पुणे रिपोर्टर कृष्णाजी धुमाळ यांचंही या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत. विजय शिंदे यांचंही या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष सहर्ष स्वागत.
आज तुम्ही काटेबारस यात्रा झाली, संपन्न झालेली आहे. तुम्ही बऱ्याच वर्षापासून या काट्यांच्या ढिगाऱ्यामध्ये उड्या मारता, काय परंपरा आहेत आणि तुम्हाला जखमा होत नाहीत?
बराच दिवस झालं काटमरवान चालू झालेलं. जवळजवळ आम्हाला तर काय म्हणजे सांगता येणार नाही की किती पिढ्यापासून असेल आणि काय असेल, पण काट्यात जर आपण जर पडलो तर एखाद्या गादीवर पडल्यागत वाटतं. आणि काट्यातनी उठून देवळात गेले आणि पिंडीवर डोकं ठेवून हात जोडून उठलं की काय त्रास वगैरे काय होत नाही. आणि बारा दिवसाचा उपवास असतो, पायात चप्पल नसते, काय नसते, त्याच्यामुळं त्याला बी काय त्रास होत नाही. तिखट मीठ काय मी उपासाला वगैरे काय खात नाही. आज माझा व उपास बत्तीस तेहतीस वर्ष झाला आहे, तरी मला अजून कसली इजा नाही, काय नाही, काय नाही. आणि महत्त्वाचं एक सांगायचं, माझ्या परंपरे माझ्या पिढी जात पहिला मान ज्योतिर्लिंगांनी आमचा ठेवलेला आहे. जवळजवळ मी म्हणतो सात पिढीचा बी असेल. पहिला कोण पडत असेल आमचं सात पिढीचं आजोबा पंजोबा कोण अमुक तमुक, मग आमचं वडील पडत होतं. वडील म्हातारं झाल्यावर मग आम्ही आमच्याकडं महाराज आले. मग आम्ही आज बत्तीस ते तेहतीस वर्षे मान त्यांनी आम्हाला ठेवला आहे महाराजांनी, तो काय अजून सोडलेला नाही.
सुरुवातीच्या काळाला जेव्हा तुम्ही सुरुवात केली होती उड्या मारायला, त्यावेळेस किती लोक होती?
सुरुवात केली ती त्या टायमाला थोडकी मुचकी मुचकी लोकं होती, ती बी वृद्ध वय वृद्ध वय झालेली होती. आता ही लहान मुलं, मध्यम मुलं ही आता सगळी झालेली आहे. आणि आता जवळजवळ तीनशे चारशे पाचशेच्या घरात देव आता गेलेले आहेत. तर आता पहिलं पहिलं म्हणजे काय, लय झालं तर पन्नास पंचवीस पन्नास पंचवीस देव पडायचं, अर्ध्या पाऊण तासात काटमोडवण उरकून जायचं. आता ही परंपरा वाढली, ही झाली, त्याच्यामुळं आता जत्रा वाढत चाललेली आहे आणि बाबांचं सत्पन्न आता मोठं होत चाललेलं आहे. त्याच्यामुळं की बाहेरगावाहून बी आलेली त्यांची श्रद्धा जर झाली ते बी पडत्यात आणि गावातली तर आहेतच आहेत, लहान मुलंसुद्धा पडतात, सोळा सतरा अठरा पंचवीस वीस वर्षाची, सात वर्षाची, दहा वर्षाची. तर त्यांचं सत्पन्न ही म्हणजे काट्यात पडलं म्हणजे पाण्यात पडल्यागत आहे. ही परंपरा अजून राखलेली आहे आणि इथून पुढं बी ही जास्त वाढन, ही त्यांची हातात आहे आणि ती वाढवणार आहेत असं महाराजांचं सत्पन्न आहे.